जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वदा नमस्तुते. नमस्कार मित्रांनो, आज आपण श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी जिवंतिका व्रत केले जाते त्या व्रताची सखोल माहिती स्कंदपुराणातील श्रावण महात्म्य या ग्रंथाच्या आधारे बघणार आहोत. तर श्रावण महिन्याचा प्रत्येक शुक्रवार अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी केले जाणारे जिवंतिका व्रत केवळ सौभाग्यप्राप्तीचेच नव्हे तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी देखील महत्त्वपूर्ण असते. ज्या स्त्रिया प्रेम, श्रद्धा आणि समर्पणाने हे व्रत करतात त्यांचे वैवाहिक जीवन सदा सुखमय, संपन्न आणि सौख्यदायक होते. ही हरितिका माता म्हणजेच जिवंत देवीच्या पूजनाने स्त्रीला अक्षय सौभाग्य प्राप्त होते असा श्रावण महात्म्यात स्पष्ट उल्लेख आला आहे. आणि हे लक्षात ठेवा, ही केवळ एक कथा नाही, ही आहे स्त्रीच्या भक्तीची शक्ती, तिच्या प्रार्थनेची सिद्धता. जर तुम्ही ही कथा अर्धवट ऐकून थांबाल तर तो फक्त कथाच नाही तर आपल्या श्रद्धेचा आणि भगवती जिवंतिकेच्या कृपेचा अपमान ठरेल. तर कृपया माता जिवंतिकेचा अपमान करू नका, तिचा अनादर करू नका. ही कथा शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. कथेच्या शेवटी जिवंतिका व्रत कसे करावे, या व्रताचे काय लाभ होतात याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबतच कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कथेचे वर्णन स्कंद पुराणातील श्रावण महात्म्य यामध्ये आले आहे. तर शुक्रवार जिवंतिका व्रताची कथा सुरू करूया. ईश्वर म्हणाले, हे सनतकुमार, यानंतर आता मी शुक्रवारच्या उपवासाची गोष्ट सांगेन, जी ऐकून माणूस सर्व संकटापासून मुक्त होतो. लोक याशी संबंधित एक प्राचीन इतिहास सांगतात. पांड्य राजवंशात सुशील नावाचा राजा जन्माला आला. खूप प्रयत्न करूनही त्याला मुलगा होऊ शकला नाही. त्याला सुकेशी नावाची एक पत्नी होती, जी सर्व गुणांनी संपन्न होती. जेव्हा तिला मूल झाले नाही ती खूप काळजीत पडली. मग खूप धाडसी मनाची स्त्री असल्याने ती मासिक पाळीच्या वेळी दर महिन्याला पोटावर कापडाचे तुकडे बांधून तिचे पोट मोठे करत असे आणि तिच्या प्रसूतीचे अनुकरण करू शकेल अशा दुसऱ्या गर्भवती महिलेचा शोध घेऊ लागली. देवाच्या कृपेने त्याच्या पुजाराची पत्नी गर्भवती होती. मग राजा कामासाठी पत्नीने एका सुनईला कामावर ठेवले आणि एका निर्जन ठिकाणी भरपूर पैसे देऊन राणी निघून गेली. त्यानंतर राणी गर्भवती असल्याचे जाणून राजाने तिचे पुंसवन आणि अनावलोबन संस्कार केले. आठव्या महिन्याच्या वेळी सीमंतोन्नयन संस्कारादरम्यान राजा खूप आनंदी झाला. यानंतर पुजाऱ्याच्या पत्नीच्या प्रसूतीच्या वेळेबद्दल ऐकून राणीने देखील तिच्यासारखेच प्रसूतीशी संबंधित सर्व कामे करण्यास सुरुवात केली.
पुजाऱ्याची पत्नी पहिल्यांदाच गर्भवती असल्याने ती प्रसूतीच्या कामाबद्दल अनभिज्ञ होती आणि फक्त सुनईच्या सूचनांचे पालन करत होती. त्यानंतर सुईणीने पुजाऱ्याच्या पत्नीला फसवले आणि तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि प्रसूतीच्या वेळी तिचा जन्मलेला मुलगा कोणाच्या तरी हातून राणीला सोपवला. हे कोणालाही कळू शकले नाही. त्यानंतर राणीने मुलाला घेऊन घोषित केले की तिला मुलगा झाला आहे. हे सर्व केल्यानंतर सुईणीने पुजाऱ्याच्या पत्नीच्या डोळ्यावरील पट्टी उघडली. सुईणीने तिच्यासोबत मांसाचा एक गोळा आणला आणि तिने तो तिला दाखवला आणि मग तिने आश्चर्य आणि दुःख व्यक्त केले की असे काय वाईट घडले असेल. आणि तिने सांगितले की तुम्ही तुमच्या पुजाऱ्याकडून अंतिम संस्कार करून घ्यावेत. ती म्हणाली, ते ठीक आहे, कारण म्हणाली की तुला मूल झाले नाही हे ठीक आहे, पण तू जिवंत आहेस हे चांगले आहे. हे ऐकून पुजाऱ्याच्या पत्नीला तिच्या बाळंतपणाबद्दल खूप शंका आली. देव म्हणाले, राजाने पुत्राच्या जन्माची बातमी दिली. सुनांनी जातकर्म विधी केला आणि ब्राह्मणांना हत्ती, घोडे आणि रथ इत्यादी दिले. राजाने तुरुंगातील सर्व कैद्यांना आनंदाने सोडले. त्यानंतर सूतक काळाच्या शेवटी राजाने नामकर्म विधी आणि इतर सर्व विधी केले. त्याने आपल्या मुलांचे नाव प्रियव्रत ठेवले. हे सनतकुमार, श्रावण महिन्याच्या आगमनाने पुजाऱ्याच्या पत्नीने शुक्रवारी भक्तिभावाने देवीची पूजा केली. तिने भिंतीवर अनेक मुलासह देवीची मूर्ती लिहिली आणि फुले आणि हार घालून तिची पूजा केली. ती पूजा केल्यानंतर तिने तिच्या समोर गव्हाच्या पिठाचे 5 दिवे लावले आणि मूर्तीवर अक्षत वाहून तिला प्रार्थना केली की हे जीवती, हे करुणार्णवे, माझा मुलगा कुठेही असो त्याचे रक्षण करा. ही प्रार्थना केल्यानंतर त्याने कथा ऐकली आणि प्रथेनुसार नतमस्तक झाली. मग जिवंतिकाच्या कृपेने ते मूल दीर्घायुषी झाले आणि त्याच्या आईच्या भक्तीमुळे ती देवी रात्रंदिवस त्या मुलाचे रक्षण करू लागली. काही काळानंतर राजा मरण पावला आणि त्याच्या वडिलांचा भक्त असलेल्या त्याच्या मुलाने त्याचे अंतिम संस्कार केले. यानंतर मंत्री पुरोहितांनी प्रियव्रताला राजा म्हणून अभिषेक केला. काही वर्षी लोकांची सेवा केल्यानंतर आणि राज्य उपभोगल्यानंतर तो आपल्या पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी गया येथे जाण्याची तयारी करू लागला. राज्याची जबाबदारी भक्तीने जुन्या मंत्र्याकडे सोपवल्यानंतर आणि राजा असण्याची भावना सोडून तो कर्पटिकचा वेश धारण करून गयाला निघून गेला. वाटेत तो एका शहरातील एका गृहस्थांच्या घरी राहिला. त्यावेळी त्या गृहस्थाच्या पत्नीने बाळंतपण केले होते. याआधी षष्ठी देवीने त्याच्या 5 मुलांना त्यांच्या जन्माच्या 5व्या दिवशी मारले होते. हा राजाही त्यावेळी 5व्या दिवशी तेथे गेला होता.
रात्री राजा झोपी गेला तेव्हा षष्ठी देवी मुलाला घेऊन जाण्यासाठी आली. जिवंतिकेने षष्ठी देवीला थांबवले. राजा झोपी गेला तेव्हा षष्ठी देवी मुलाला घेऊन जाण्यासाठी आली. जिवंतिका देवी षष्ठी देवी राजाला ओलांडू नको असे सांगून थांबली. मग जिवंतिका थांबल्याने षष्ठी ज्या मार्गाने आली होती त्याच मार्गाने निघून गेली. अशा प्रकारे पाचव्या दिवशी गृहस्थ मुलाला जिवंत करून घेऊन गेले. हे लोक इतके प्रभावशाली आहेत हे पाहून गृहस्थ राजाला प्रार्थना करू लागले, हे राजा, आज तुम्ही माझ्या घरात राहा. हे प्रभू, तुमच्या कृपेने माझा सहावा मुलगा वाचला आहे. त्यांच्या प्रार्थनेवर करुणेने भरलेल्या राजा म्हणाला की मला गयाला जावे लागेल. मग राजा गयाला निघून गेला. तेथे पिंडदान करत असताना विष्णुपद वेदीवर काही आश्चर्यकारक घटना घडली. पिंडदान घेण्यासाठी दोन हात बाहेर आले. मग राजा आश्चर्याने साशंक झाला आणि पुन्हा पिंडदान करणाऱ्या ब्राह्मणाच्या सल्ल्यानुसार त्याने पिंड विष्णुपदावर ठेवले. यानंतर त्याने एका ज्ञानी आणि सत्यवादी ब्राह्मणाला या प्रकरणाबद्दल विचारले. तेव्हा त्या ब्राह्मणाने त्याला सांगितले की हे दोन्ही हात त्यांच्या पूर्वजांचे आहेत. जर यात काही शंका असेल तर घरी जा आणि तुझ्या आईला विचार, ती तुला सांगेल. मग राजा चिंताग्रस्त आणि दुःखी झाला आणि मनात अनेक गोष्टी विचारू लागला. तो प्रवास करून त्या मुलाच्या जन्माच्या ठिकाणी गेला. त्यावेळीही त्या महिलेने एका मुलाला जन्म दिला होता आणि तिचा पाचवा दिवस होता. तीच षष्ठी देवी रात्री पुन्हा दुसऱ्या मुलाला घेण्यासाठी आली. जेव्हा जिवंतिकाने तिला पुन्हा थांबवले तेव्हा ती षष्ठी देवी तिला म्हणाली, त्याचे काय कृत्य आहे किंवा त्याची आई तुझ्यासाठी असे उपवास करते की तू त्याचे रात्रंदिवस रक्षण करतेस. मग षष्ठीचे हे विधान ऐकून जिवंती हळूच हसली आणि याचे संपूर्ण कारण सांगितले. त्यावेळी राजा झोपेचे निमित्त करून वास्तव्य जाणून घेण्यासाठी जागा झाला. म्हणून त्याने जिवंती आणि षष्ठी यांच्यातील संभाषण ऐकले. जिवंती म्हणाली, हे षष्ठी, श्रावण महिन्यात शुक्रवारी तिची आई माझ्या पूजेमध्ये रमून जाते आणि उपवासाचे पूर्ण नियम पाळते. मी तुला हे सर्व सांगतो. ही हिरव्या रंगाची कपडे आणि कांचुकी घालत नाही आणि हातात त्या रंगाच्या बांगड्या घालत नाही. ती कधीही तांदूळ धुण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यामधून जात नाही, गव्हाच्या मंडपाखाली जात नाही आणि हिरवी असल्याने कारल्याची भाजी खात नाही. ती मला प्रसन्न करण्यासाठी हे सर्व करते. ती कधीही भात धुण्याचा खड्डा ओलांडत नाही, हिरव्या पानाच्या छताखाली जात नाही. म्हणूनच मी कोणालाही तिच्या मुलाला मारू देणार नाही. हे सर्व ऐकून राजा प्रियव्रत आपल्या शहरात गेला. त्याच्या देशातील सर्व नागरिक त्याचे स्वागत करण्यासाठी आले. मग राजाने त्याच्या आईला विचारले, हे आई, तू जिवंतिका देवीचा उपवास करतेस का?
यावर ती म्हणाली की मला या उपवासाबद्दल माहिती नाही. त्यानंतर गया यात्रेचे योग्य फळ मिळवण्यासाठी राजाने ब्राह्मण आणि सुंदर महिलांना त्यांना जेवण देण्याच्या आणि उपवासाची परीक्षा घेण्याच्या इच्छेने आमंत्रित केले. त्याने सुंदर महिलांना कपडे, कंचुकी आणि कंकण पाठवले आणि त्यांना सांगितले की तुम्हाला सर्वांना राजवाड्यात जेवणासाठी यावे लागेल. मग पुजाऱ्याच्या पत्नीने दूताला सांगितले की मी कधीही हिरव्या रंगाची काहीही खात नाही. राजाकडे येऊन दूताला तिने सांगितले. मग राजाने तिच्यासाठी लाल रंगाचे सर्व शुभ कपडे पाठवले. मग ते सर्व परिधान करून पुजाऱ्याची पत्नी राजवाड्यात आली. राजवाड्याच्या पूर्वेकडील प्रवेशद्वारावर भात धुण्यासाठी वापरले जाणारे पाणी आणि तेथील हिरवा मंडप पाहून ती दुसऱ्या प्रवेशद्वारातून निघून गेली. मग राजाने पुजाऱ्याच्या पत्नीला नमस्कार केला आणि या नियमाचे संपूर्ण कारण विचारले. यावर तिने याचे कारण शुक्रवारचा उपवास असल्याचे सांगितले. प्रियव्रत पाहून तिच्या दोन्ही स्तनामधून भरपूर दूध वाहू लागले. दोन्ही स्तनांनी राजाला दुधाच्या धारा पूर्णपणे सिंचित केले. मग गया येथील विष्णुपदीवर बाहेर पडलेल्या दोन्ही हातांनी जिवंतिका आणि षष्ठी या दोन्ही देवींच्या संभाषणाने आणि पुजाऱ्याच्या पत्नीच्या स्तनामधून वाहणाऱ्या दुधाने राजाला खात्री पटली की मी तिचा मुलगा आहे. त्यानंतर तो त्याच्या पालक आईकडे गेला आणि नम्रपणे म्हणाला, हे आई, घाबरू नकोस, माझ्या जन्माची खरी कहाणी मला सांग. हे ऐकून सुंदर केस असलेल्या राणीने सर्व काही खरे सांगितले. मग प्रसन्न होऊन तिने तिच्या जन्मदात्या आईवडिलांना नमस्कार केला आणि त्यांना संपत्तीत वाढ केली. दोघी अत्यंत आनंदी झाले. एके दिवशी राजा प्रियव्रताने रात्री देवी जिवंतीची प्रार्थना केली. हे जिवंतिके, जर हे माझे वडील आहेत मग ते दोन्ही हात गया येथे कसे बाहेर आले? मग देवी त्यांच्या स्वप्नात आली आणि सर्व शंका दूर करणारे वाक्य म्हणाली, हे प्रियव्रत, मी हा भ्रम फक्त तुला पटवून देण्यासाठी केला, यात काही शंका नाही. ईश्वर म्हणतात, हे सनतकुमार, मी तुम्हाला हे सर्व सांगितले आहे. श्रावण महिन्यातील शुक्रवारी हे व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारे श्री स्कंद पुराणात ईश्वर आणि सनतकुमार श्रावण महिन्याच्या महात्म्यातील संभाषणात शुक्रवार जिवंतिका व्रत कथा नावाचा 9वा अध्याय पूर्ण झाला आहे. तर आता बघूया जिवंतिका व्रत कसे करावे. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. घरात एखाद्या मृतिका पात्रात हरतकी वृक्षाची मूळ लावावी. नंतर त्यावर गंध, फुलं, अक्षता अर्पण करून जिवंत देवीची पूजन करावे. नंतर सुमन आणि तिच्या सासूबाईची कथा श्रवण करावी. दिवसभर उपवास करून संध्याकाळी नैवेद्य अर्पण करून व्रत पूर्ण करावे. तशी माहिती तुम्हाला या कथेमध्ये मिळालीच आहे, तर त्या माहितीप्रमाणे हे व्रत करू शकता. दुसऱ्या दिवशी अथवा संकष्ट चतुर्थीला या व्रताचे उद्यापन करतात. तर हे व्रत केल्याने काय लाभ होतात? स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. त्यानंतर पतीला दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभतं. घरात सुख, समाधान आणि सौख्य निर्माण होतं. स्त्रीच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. हे व्रत स्त्रीच्या भक्तीला अमर्याद बळ देतं, जे संकटालाही शांत करते. तर मित्रांनो, ही जिवंतिका व्रत कथा ही फक्त एक परंपरा नाही, ही आहे श्रद्धेच्या बळावर आयुष्य घडवणाऱ्या स्त्रियांची गोष्ट. सुमनसारख्या भक्तीमुळे देवी जिवंती स्वतः प्रकट होते. तर आजच्या काळात आपण निष्ठा आणि शुद्ध अंतःकरणाने व्रत करतो, तर म्हणूनच ही कथा अर्धवट सोडू नका, शेवटपर्यंत मन लावून ऐका. कारण भगवती जिवंतीची कृपा ज्याच्यावर होते त्याचं आयुष्य जिवंततेने भरून जातं.